चला बाळांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजचं आपलं व्हिडिओ आहे वेगळे पद शोधा आणि त्याचं भाग क्रमांक चार, मानसिक क्षमता चाचणी हा जो तुमचा विषय आहे <clears throat> त्या विषयाचा जो पहिला चॅप्टर आहे, पहिला जो धडा आहे वेगळे पद शोधा, त्याच्यावर आतापर्यंत आपण तीन व्हिडिओमध्ये पंधरा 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 करून पंचेचाळीस प्रश्न घेतलेले आहेत आणि पुढचे शेवटचे पंधरा प्रश्न आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. आणि याच्यानंतर तुमचं जुळणारी आकृती हा चॅप्टर उद्यापासून सुरू होईल. तर प्रश्न क्रमांक शेहेचाळीस बघूया. आपल्याला बघा या चारही आकृत्यांमधून न जुळणारी वेगळी जी आकृती आहे ती शोधायची आहे. ठीक आहे, मग जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टच्या सेक्शनमध्ये जाऊन मागचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. तर आजचा हा वेगळे पद शोधा भाग क्रमांक चार. बघा प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, इथं तुम्हाला त्रिकोण दिसतोय, इथं एक रेषा दिसते, इथं एक पंचकोन दिसतोय, इथं एक चौकोन दिसतोय, इथं एक चौकोन दिसतोय वरती, इथं एक त्रिकोण दिसतोय, इथं एक षटकोन दिसतोय, इथं एक पंचकोन दिसतोय. बघा बाळांनो, इथं जर तुम्ही चांगल्या प्रकारे ऑब्झर्व केलं, चांगल्या प्रकारे निरीक्षण केलं तर बघा इथं चौकोनाला, इथल्या चौकोनाला असतात चार कोन, म्हणून मधल्या त्रिकोणाला तीन कोन, म्हणजे बाहेर जी आकृती आहे त्याच्यापेक्षा एक कोन कमी असणारी आकृती मध्ये दिली आहे. इथं जी आकृती आहे ती आहे षटकोन, त्याला सहा कोन असतात, म्हणून मध्ये असणारी आकृती ही पंचकोन आहे, तिला पाच कोन आहे. ठीक आहे, इथं पंचकोन आहे त्याला पाच कोन आहेत आणि मध्ये असणारी आकृती चौकोन म्हणजे चार कोन असणारी आहे. मग इथं जर त्रिकोण असेल तर मध्ये दोन कोन असणारी आकृती असायला पाहिजे होती, जी की नसते. दोन कोन असणारी कोणतीच आकृती नसते. इथं फक्त एक रेषा दिली आहे, म्हणून हा पर्याय आपला वेगळा ठरतो, पर्याय क्रमांक बी. म्हणून आपण इथं चारही पर्यायांपैकी बी ला उत्तर आपलं म्हणून <clears throat> फुल कलर डॉट करायचं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक शेहेचाळीस झाला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. आपल्याला इथं चार चेहरे दिले, ए बी सी डी. आता आपण जर याला दुरून निरीक्षण केलं, जर आपण याला सर्वसाधारण निरीक्षण केलं तर आपल्याला सर्वच चेहरे सारखे वाटतंय, त्यांचे तोंड सारखे वाटतंय, त्यांची नाक सारखे वाटते, त्यांचे कान सारखे वाटते, त्यांच्या जे डोक्यावरची जी टोपी आहे ती पण सारखी वाटते. पण बाळांनो बघा, त्यांच्या डोळ्यांकडे लक्ष द्या. इथं हा डोळा गोल आहे, हा डोळा गोल आहे, हा पण गोल आहे, हा पण गोल आहे, परंतु हा चौकोन आहे, हा चौकोन आहे, हा गोल आहे, हा गोल आहे. म्हणून तीन पर्यायांमध्ये डोळा गोल आहे आणि सी मध्ये डोळा चौकोन आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं वेगळं उत्तर होणार आहे. आणि इथंच आपल्याला उत्तर द्यायचंय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. आकृती ए मध्ये हा एक काटकोन नव्वद अंशाचा दिसतोय. आकृती बी मध्ये पण इथं काटकोन नव्वद अंशाचा दिसतोय. आकृती सी मध्ये एक लघुकोन दिसतोय जवळपास अंदाजे सत्तर ते ऐंशी अंश कोनाचा, परंतु आकृती डी मध्ये नव्वद अंश कोनाचा एक कोन दिसतोय. मग इथं नव्वद, इथं नव्वद, इथं नव्वद, मग वेगळं कुठे कुठे तर पर्याय क्रमांक सी. म्हणजे आकृती ए, बी आणि डी इथे
हो.
काटकोन आहे आणि आकृती सी मध्ये लघुकोन आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं वेगळं उत्तर इथं असणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. सोपा प्रश्न आहे. मोटरसायकल दिली आहे, मोटरसायकलला दोन चाकं असतात. स्कूटर दिले आहे, स्कूटरला दोन चाकं असतात. सायकल दिली आहे, सायकलला दोन चाकं असतात. परंतु इथं एक तीन चाकी सायकल दिली. किती? तीन चाकी सायकल दिली आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं वेगळं उत्तर असणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. इथं जो कर्ण आहे, कर्णाला अशी एक रेषा दिली आहे. इथं बाहेरच्या रेषेला एक मध्ये मध्यभागाला एक दुभागलेली रेषा दिली आहे. इथं पण मध्यभागाला दुभागलेली रेषा बाहेरच्या चौकोनाच्या बाहेरच्या दिशे बाहेरच्या रेघेला दिलेली आहे आणि इथं पण बाहेरच्या रेघेला दिली आहे, परंतु इथं कर्णाला दिलेली आहे, इथं कर्णाला दिली आहे आणि इथे इथे आणि इथे एक एक बाजूला दिली आहे, म्हणून इथं कर्ण आहे आणि या साईडला बाजू आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर इथं असणार आहे. कारण इथं कर्णाला दुभागलेला आहे आणि बाकीच्या आकृत्यांमध्ये आपल्या ज्या चार रेघ रेषा असतात त्या रेषांपैकी एका रेषेला दुभागलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकावन्न. बघा इथं चार आकृती दिसत आहे आणि त्या आकृत्यांमध्ये तुम्हाला बेरजेचं, गुणाकाराचं, बरोबरचं चिन्ह दिसतंय. बघा इथं बेरजेचं चिन्ह आहे, ठीक आहे, इथं बेरजेचं चिन्ह आहे, ठीक आहे, इथं बेरजेचं चिन्ह आहे, ओके, इथं बरोबरचं चिन्ह आहे, इथं बरोबरचं चिन्ह आहे, इथं बरोबरचं चिन्ह आहे, इथं बरोबरचं चिन्ह आहे, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, इथे वर्तुळ आहे, इथे वर्तुळ आहे, इथे वर्तुळ आहे, इथे वर्तुळ आहे. मग फरक कुठे? फरक कुठे? तर बघा फरक इथं आहे, इथं त्रिकोण आहे. त्रिकोण हा त्रिकोण या आकृतीमध्ये पण नाहीये, या आकृतीमध्ये पण नाहीये आणि या आकृतीमध्ये पण नाहीये, म्हणजे इथं अधिकच्या ऐवजी त्रिकोणचा वापर केलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे बाकीच्या तिन्हींपासून वेगळं होतं, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी हे इथं असणार आहे. ठीक आहे. व्हिडिओ जर आवडत असेल बाळांनो तर प्लीज लाईक करा. एकावन्न झाला, आता प्रश्न क्रमांक बावन्न. खूप सोपा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावन्न. बघा इथं कर्णाला समांतर रेषा दिलेली आहे, ठीक आहे, इथं पण कर्णाला समांतर अशा रेषा दिलेल्या आहे, इथं पण कर्णाला समांतर अशा रेषा दिल्या आहे, परंतु इथं बाजूला समांतर अशा रेषा दिल्या आहे, बाजूला समांतर रेषा दिल्या आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपलं वेगळं उत्तर इथं असणार आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेपन्न. इथं एक मुलगी ए मध्ये कम्प्युटरचा वापर करते, बी मध्ये एक मुलगा तबला वाजवतोय, सी मध्ये एक मुलगी चित्रकला म्हणजे चित्र चित्र रंगवते आणि डी मध्ये एक मुलगी नृत्य करत आहे. म्हणजे तबला तबला वाजवणे, तबला वाजवणारा एक कलाकार असतो, ठीक आहे, चित्र काढणारा पण एक कलाकार असतो आणि नृत्य करणारा सुद्धा एक कलाकार असतो, परंतु कम्प्युटर चालवणारा कलाकार नसतो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं वेगळं उत्तर होतंय. बी सी डी मध्ये तीन कला आणि त्यांचे कलाकार दिले आहे, परंतु पर्याय क्रमांक ए मध्ये आपल्याला फक्त एक कम्प्युटर वापरणारी मुलगी दिली आहे जे की कलाकार नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोपन्न. बघा इथं ही जी रेषा तर सगळ्यांमध्ये, ठीक आहे, रेषा इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, पण रेषा इथं सी मध्ये नाही, म्हणून आपलं उत्तर सीच असणार आहे, आपलं उत्तर सीच असणार आहे. दुसरा काय संबंध आहे बघा, इथं हा भाग रंगवलेला आहे आणि इथलं खालचा भाग रंगवलेला आहे, इथं हा भाग रंगवलेला आहे, इथं खालचा भाग रंगवलेला आहे, इथं वरचा भाग रंगवलेला आहे, इथं खालचा भाग रंगवलेला आहे, परंतु या आकृतीमध्ये दोन्ही ठिकाणी एक तर वरचा भाग रंगवलेला आहे, यात तर वर वरचा भाग खाली आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे बाकीच्या तीनही पर्यायांपेक्षा वेगळं होतंय, म्हणून आपलं उत्तर सी असणार आहे. ठीक आहे, सॉरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक पंचावन्न मध्ये बघा, हा जो भाग आहे हा हा एक अर्धगोल आणि त्याच्या समोर एक बिंदू, हा अर्धगोल त्याच्या समोर एक बिंदू, हा अर्धगोल त्याच्या समोर एक बिंदू, हा ज्या ज्या दिशेला म्हणजे ज्या आकृतीमध्ये ज्या साईडला उंची जास्त आहे त्या साईडला ते दिलंय, परंतु या आकृतीमध्ये ज्या साईडला उंची कमी आहे तिथं दिलंय. बघा या तिघांची उंची कशी सारखी आहे, बघा या तिघांची उंची कशी सारखी आहे, है ना, म्हणजे याची याची आणि याची उंची सारखी आहे, परंतु इथं उंची कमी आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक छप्पन्न. बघा इथे तुम्हाला व्ही दिलाय, व्ही ला व्ही ला जर आपण असं फिरवलं, व्ही ला जर आपण असं फिरवलं तर व्ही कसा होईल, व्ही असा होईल. पुन्हा जर व्ही ला असं फिरवलं तर व्ही कसा होईल, व्ही असा होईल. तसंच एम ला आपण असं फिरवलं तर एम कसा होईल, एम ला जर आपण असं फिरवलं तर एम असा होईल आणि एम ला पुन्हा असं फिरवलं तर एम असा होईल, है ना. म्हणजे इथं आपल्याला नव्वद नव्वद डिग्रीला दोन वेळेस फिरवायचे. पी ला घ्या, पी ला जर असं फिरवलं, पी ला जर असं फिरवलं तर पी कसा होईल, पी ला असं फिरवलं तर पी असा होईल आणि पी ला पुन्हा असं नव्वद डिग्री फिरवलं तर पी असा होईल. परंतु जे बघा आता, जे जे ला असं फिरवलं आपण, जे ला असं फिरवलं तर जे असा होईल आणि जे ला असं फिरवलं तर जे असा होईल. पण इथं तसं आहे का? नाही, तर असं उलट आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी हा आपलं बरोबर उत्तर इथं असणार आहे. म्हणजे आपण इथं एकशे ऐंशी अंश त्याला घड्याळाच्या उल विरुद्ध दिशेने फिरवलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावन्न. बघा मधल्या आकृतीचं निरीक्षण करा. इथे एक चौकोन आहे, इथे एक पंचकोन आहे, इथे एक त्रिकोण आहे आणि एक इथं पण त्रिकोण आहे. मग इथं चौकोन आहे, चौकोनाच्या वरती एक दोन तीन, तीन चौकोन आहे. म्हणजे चार बाजू असलेली आकृती जर असेल तर त्याच्यावरती तीन चौकोन आहे. इथं पाच कोन असणारी आकृती, पंचकोन म्हणजे पाच कोन असणारी आकृती, त्याच्यावरती किती चौकोन आहे तर एक दोन तीन चार, त्याच्यावरती चार चौकोन आहे. ठीक आहे, म्हणजे जेवढ्या कोनांची आकृती आहे तर त्या आकृतीच्या बाहेर त्याच्यापेक्षा एक कमी चौकोन आहे. इथं त्रिकोण आहे, परंतु त्रिकोणच्या बाहेर एक दोन तीन म्हणजे तीन कोन असणारी आकृती आणि त्याच्या बाहेर तीन चौकोन. मग हे कुठं जमतंय का? नाही, एक कमी व्हायला पाहिजे होतं. मग इथं बघूया, इथं एक त्रिकोण आहे आकृती डी मध्ये आणि त्याच्या बाहेर एक आणि दोन चौकोन आहे, म्हणजे एक कमी झालं. म्हणून पर्याय क्रमांक सी हा वेगळा वाटतोय, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक सी हे इथं असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, खूप सोपा प्रश्न आहे. बघा बी ला बघा, ही जी रेषा आहे ती सर्वात लहान मधल्या आकृतीपासून निघते, इथं पण सर्वात लहान मधल्या आकृतीपासून निघते, इथे पण सर्वात लहान मगऱ्या मधल्या आकृतीपासून निघते. परंतु पर्याय क्रमांक ए मध्ये बघा, इथून मधल्यापासून न निघता मधली जी आकृती तिथून ही बाहेर निघते, म्हणून पर्याय क्रमांक एक हे वेगळं उत्तर आहे. आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक हे असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसाठ. बघा इथं गोल आहे, म्हणजे इथं चार गोल आहे. ठीक आहे, चार गोल आहे. इथं पण चारी कोणांना चार गोल आहे. ठीक आहे, इथं पण चारी कोणांना चार गोल आहे, इथं पण चारी कोणांना <clears throat> चार गोल आहे. इथं या चौकोनमध्ये एक गोल आहे, इथे या चौकोनमध्ये एक गोल आहे, परंतु इथं गोल नाहीये, इथं चौकोनमध्ये एक गोल आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं बरोबर उत्तर इथं असणार आहे. तर आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक साठ. आजचा व्हिडिओ म्हणजे आजचा टॉपिक आपला काय होता, वेगळे पद शोधा, वेगळे पद शोधाचा चौथा भाग आणि साठवा प्रश्न. हे प्रश्न सफिशियंट आहे. आता हे साठ प्रश्न तुम्ही केले तर तुम्हाला कोणताच प्रश्न तुमच्या हातातून जाणार नाही, तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला तो येणार म्हणजे येणार. आणि उद्यापासून जुळणारी आकृती हा दोन नंबरचा टॉपिक आपण बघूया. तर हा साठ नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, याचं उत्तर काढून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्या की प्रश्न क्रमांक साठचं उत्तर काय आहे.
प्रश्न क्रमांक साठ तिथे लिहायचा आणि त्याच्यानंतर ए बी सी डी काय उत्तर आहे ते तुम्ही लिहायचं. ठीक आहे बाळांनो, चला धन्यवाद.